सर्व भक्तांचं स्वागत आहे श्री nageshwarzunga या चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सौ उमादेवी अशोक स्वामी यांच्या निवासस्थानाहून म्हणजेच शिवालय अग्निशामकच्या बाजूला बिदर रोड या ठिकाणाहून पालखी निघणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी श्री nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्तीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील.
महाराज की जय. पाटा बी घ्यायचं ना सगळं. हर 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 महादेव. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की हर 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 गुरुराज
आपण
gururajmauli gururajmauli
सरका पुढे, सरका तुम्ही पुढे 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 या इकडे, अलीकडे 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 इकडे.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सांगाय नाही ह्या वेळेस गिरजेच लोक असं केल्यावर.
संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. खाली गादी काढा, गादी काढा, गादी काढा.
हा.
gururajmauli
माऊली व gururajmauli, gururajmauli, राज माऊली, gururajmauli ओ gururajmauli, gururajmauli ओ gururajmauli, gururajmauli ओ gururajmauli, gururajmauli.
Shaileshbhai पुरे.
हा, जोरात जोरात जोरात.
रस्त्यावर जावा, पटकन जावा. चला बोला तुम्ही. हो का ह्या गाडीत आहे? होय, काकू. चला बोला तुम्ही.
दमाने दमाने.
संत शिरोमणी
मन्मथ स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत सद्गुरु
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
आचार्य श्री गुरुराज
स्वामी महाराज की जय. थांबा आणि टाका म्हणले की टाका, थांबा.
महाराज की जय. चला चला या.
महादेव महादेव.
महादेव, महादेव.
महादेव, महादेव. महादेव, महादेव.
पालखी इथं आल्याच्या नंतर, रथ पुढे आल्याच्या नंतर गुरु महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व तसेच आचार्य श्री आपले गुरुवर्य गुरुराज स्वामी महाराजांचं पूजन या ठिकाणी होईल. त्यानंतर दिंडीचं प्रस्थान होईल. रथ रथवाल्यांनी पुढे घेऊन यायचं आहे. रथवाल्यांनी रथ पुढे घेऊन यायचं आहे. जरा महिला मंडळ सगळे एक लक्षात घ्या. आता अत्यंत महत्वाची सूचना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपल्याला त्या ठिकाणी रिंगण सोहळा करून अभिवादन करायचं आहे. त्यासाठी मी काही सूचना करणार आहे, त्याचं तंतोतंत पालन व्हावं. सर्वात पुढे झेंडेवाले राहतील. त्यानंतर हे जे भडक लाल साडीवाले जेवढे बी माऊली ते सगळ्या जणी पुढे या. भडक लाल साडी.
gururajmauli
माऊली माऊली gururajmauli.
धन्य धन्य गुरुमाय gururajmauli.
धन्य धन्य गुरुमाय gururajmauli.
धन्य धन्य गुरुराज gururajmauli.
धन्य धन्य gururajmauli.
आज दाखविले पाय gururajmauli.
आज दाखविले पाय gururajmauli.
तुझ पाहता माऊली gururajmauli.
एक हे करायचं आपण.
माऊली
gururajmauli gururajmauli.
माऊली माऊली शिवलिंग माऊली.
माऊली माऊली शिवलिंग माऊली.
माऊली माऊली gururajmauli.
माऊली माऊली gururajmauli.
माऊली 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 माझी शिवलिंग माऊली.
माऊली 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 माझी शिवलिंग माऊली.
gururajmauli.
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 gururajmauli माझी शिवराज माऊली.
gururajmauli माझी
gururajmauli.
माऊली माऊली gururajmauli. माऊली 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 माझी gururajmauli. माऊली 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 gururajmauli. gururajmauli.
गुरुराज माऊली माझी शिवलिंग माऊली. माऊली माऊली भक्ताला तारली माऊली माऊली गुरुराज माऊली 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 कृपेची सावली माऊली माऊली गुरुराज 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 माऊली माझी शिवलिंग माऊली गुरुराज माऊली माझी शिवलिंग माऊली गुरुराज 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 माऊली गुरुराज.
मध्ये जातो काय? घे की. राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. हर हर महादेव. आचार्य गुरुराज स्वामी महाराज की जय.
गुरुराज माऊली गुरुराज माऊली गुरुराज माऊली ओ गुरुराज माऊली
ओके.
गुरुराज माऊली गुरुराज माऊली गुरुराज
इथंच नाही.
माऊली माऊली गुरुराज माऊली माऊली गुरुराज माऊली माऊली शिवलिंग माऊली
माऊली माऊली शिवलिंग माऊली.
gururajmauli
gururajmauli
gururajmauli हो gururajmauli
गुरुराज गुरुराज गुरु
gururajmauli माझी शिवलिंग माऊली gururajmauli माझी शिवलिंग माऊली gururajmauli माझी शिवलिंग माऊली gururajmauli माझी शिवलिंग माऊली गुरुराज गुरुराज gururajmauli गुरुराज गुरुराज gururajmauli gururajmauli माझी शिवलिंग माऊली, gururajmauli माझी शिवलिंग माऊली.
महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महाराज की जय.
ओके.